आज आपण सर्वजण आपल्या या यमुनानगर परिसरामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचे मार्गदर्शक सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त, तसेच आमचे पिंपरी चिंचवड शहराचे नेते, आमचे मार्गदर्शक सन्माननीय अजितभाऊ गव्हाणे यांच्याही वाढदिवसानिमित्त, या दोन्ही मान्यवरांच्या वाढदिवसानिमित्त आमचे मित्र सन्माननीय प्रसादजी कोलते आणि त्यांच्या सौभाग्यवती प्रिया प्रसाद कोलते यांच्या वतीने या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. मला वाटते जीवनज्योती हॉस्पिटल, जीवनज्योती फाउंडेशन आणि मला वाटते डोळ्यांचं मोतीबिंदूचं सुद्धा तपासणी आणि ऑपरेशन या ठिकाणी होत आहे. तसेच मला वाटते या यमुनानगर परिसरातील आमचे मार्गदर्शक माजी नगरसेवक सन्मान्य शशिकिरणजी गवळी यांच्याही वाढदिवसानिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आहे. असा ह्या सर्वच एकत्रित कार्यक्रमाचा मोठा उपक्रम या ठिकाणी प्रसाद कोलते यांच्या सौभाग्यवती प्रियाताई प्रसाद कोलते या ठिकाणी सर्वांच्या वतीने हा आयोजित कार्यक्रम आला. आपण पाहतो की खऱ्या अर्थानं वाढदिवस साजरा करत असताना आपण वेगवेगळे कार्यक्रम घेतो, पण या ठिकाणी प्रसाद कोलते आणि त्यांच्या टीमनी आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचं काहीतरी देणे लागतो या हेतूने या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक असू द्या, मला वाटते सर्वांचं ज्या ठिकाणी बाबा आरोग्य तपासणी शिबिर मोफत पाहिजे, कारण की आपण पाहतो आपल्या परिसरातील ज्येष्ठ नागरिक असतील, इतर मान्यवर असतील, सर्वात जास्त खर्च हा आरोग्यावर होत असतो. प्रत्येक या वैद्यकीय तपासणी असेल त्याला जर आपण खाजगी दवाखान्यात गेलो तर त्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात पैसे मोजावे लागतात, पण या ठिकाणी आपण पाहतो की सगळ्या तपासण्या आणि त्याच्यानंतर ते उपचार या ठिकाणी बघतो आपण. उजव्या बाजूला या ठिकाणी ECG room आहे. जर कोणाला जर या ठिकाणी ECG मध्ये काय प्रॉब्लेम आला तर त्या ठिकाणी यांचे असणारे नंतर एन्जिओग्राफी असेल, एन्जिओप्लास्टी असेल, या हॉस्पिटलच्या माध्यमातून या आमच्या कोलते परिवाराच्या त्यांच्या मित्र परिवाराच्या माध्यमातून अतिशय मोफतपणे होणार आहे. त्या ठिकाणी मी आता विचारलं, मोतीबिंदू तपासणी दिसते आपण त्या ठिकाणी फार मोठी गर्दी आहे की आता त्या ठिकाणी डोळ्यांची तपासणी होणार आहे आणि ज्यांना कोणाला मोतीबिंदू असेल त्या यांच्या माध्यमातून मोतीबिंदूचे मोफत ऑपरेशन होणार आहे. म्हणजे आपण पाहतो की त्या ठिकाणी सर्वच एक चांगला उपक्रम ह्या सर्व मित्रमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी आज दादांच्या आणि अजित भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आणि गवळी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. मी यांना या ठिकाणी ह्या सर्व जे आयोजक आहेत त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. असंच त्यांच्याकडनं चांगली समाजाची सेवा घडो अशी मी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्व नागरिकांना या यमुनानगर निगडी परिसरातील सर्व नागरिकांना एक आवाहन करतो की आजच्या या दिवसभरातील उपक्रमास आपण सर्वांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्यावा आणि जो या ठिकाणी चांगल्या योजना, चांगल्या ज्या मोफत सेवा देण्याचा प्रयत्न या सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आणि ज्यांचा सर्वांचा वाढदिवस आहे, आदरणीय आमचे नेते अजितदादांचा वाढदिवस आहे.